लंबोदर, सहावे विकट नाव होते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववीचे भालचंद्र, दहावेचे विनायक, अकरावे गणपती, बारावेचे गजानन देव नाव्याची बारा तीन संध्या मने दोन विघ्न भीती नसे त्याला प्रभू सर्व सिद्धीने. विद्यार्थ्याला मिळेल, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला मित्र, मोक्षाला मिळेल. जपता गणपती स्तोत्र सहा मासाचं फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धीने संशय. पुढच्या वर्षाला यायचं आहे हे म्हणून तुम्हाला एक वर्षाची संचय आहे चालू मिळणार आहे. आता ह्या दोघांनी अक्षता ह्या गणपतीच्या विड्यावर सोडा. आता त्या ज्ञानेश्वरीचे पूजन करा. ओम नमो गीताय नमः.
थोडं पाणी टाका, पाणी थोडं थोडं थोडं.
आता थोडं दूर
वस्त्र ठेवा. काका
दूर जातो. निवेद कुठे आहे?
काय वस्त्र ठेवा, वस्त्र उडा.
आता हे करा, निवेदाला पाहिजे आपण मा पुढच्या टायमाला तुम्ही पेड आणणार ते आम्हाला माहिती आहे. या थोडं आम्ही सांगतो. अपायन मा परत करा. गायन मा सामायन मा प्राणायन मा ओम नमो पूर्ण पार श्रीकृष्ण अर्पण. आता अक्षता घ्या, दोघांनी अक्षत घ्या. पांडुरंगाचा ध्यान करा, गीतेचा ध्यान करा. जय माझ्या आजच्या ठिकाणी परमात्मा भगवंता आज या ठिकाणी विठ्ठल रुक्माई तुमच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी या देवली गावाच्या ग्रामस्थानी या ठिकाणी नवव्या आणि बाराव्या अध्यायाचं पारायण या ठिकाणी जे केलेलं आहे ते पारायण तुमच्या कृपा आशीर्वादाने पार पडलेलं आहे. आज भरत शेलार ह्या जोडप्यांना या ठिकाणी जो हा पूजेचा मान मिळाला आहे, असा त्यांना प्रत्येक वर्षाला मान मिळू दे. आणि माझ्या बाबा तुम्ही यथाशक्ती पूजा करून असं जर या गावाने जो संकल्प सोडलेला होता एकशे आठ वर्षाचा जो संकल्प आहे तो एकशे आठ वर्षाचा संकल्प जो ज्ञानेश्वरीचा पारायणाचा जो संकल्प आहे तो आज परिपूर्ण केला आहे. आज नंतर याच्यानंतर या ठिकाणी जी सत्याची स्थापना केल्यापासून आजच्या ही एकादशीची सेवा चालू आहे, उद्या द्वादशी आहे, असं तुम्ही तर गावावर संतसाय झाला असे गाव जो अखंडित जी सेवा करण्याचा जो संकल्प सोडलेला आहे त्या संकल्पाच्या माध्यमातून सर्वांच्या हातून सर्व चांगली सेवा घडो. काही जरी कुठं असेल कोण विघ्न दूर कशाला अडकला असेल त्याचा विघ्न दूर करून या ठिकाणी कोणाची मनं काय असेल तर सर्वांनी एक होऊन हा जसा एकशे आठ वर्ष एवढेशे रूप लावेले द्वारी त्याचा वेळू गेला गगनावरी, तो गगनावर वेळ गेला त्याला ह्या सर्व तुझ्या ह्या बालगोपाळाने पाणी घालून तो परत चांगला फुफावला पाहिजे. आणि ही सर्व सर्व या जोडप्यांच्या वतीने गावाच्या वतीने सर्व या ठिकाणी तुम्हाला अनन्य भावाने शरण आलं. आजचा संकल्प पूर्ण केला आणि तो याच्यात वेडी वाकडी जी काय सेवा झाली असेल ती तुम्ही वेडी वाकडी सेवा झाली असेल ती पूर्ण झाली असेल समजून या सर्व लेकराला गावाला सर्वांना आशीर्वाद सुखा आशीर्वाद द्या आणि ही सेवा पूर्ण झाली.
महादेव.